हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वी बघा काय करते आमची, सगळे कपडे तिकडचे भरती, त्या पिशवीत टाकती. म्हणजे आता जस्ट माझं सगळं काम वगैरे झालेलं आहे आणि या मॅडम आमचं पसारा करायला मस्त असतात. तर बघा कसं करते हो.
मम्मी
हं?
ऑफिस
ऑफिसला चालली, जा मग.
मम्मी दोन दोन दे माझ्या.
किती मारतो तुला धोंड्या? धोंड्याला एक दिवशी धरून मारतो. हो.
मम्मी दाखव तिच्या तिच्या
कुठे आहे? हां,
माझ्या
आंघोळ केली का? कोण घातलं?
नाही मम्मी.
मम्मी घातली. आज पप्पाचं नाव नाही घेतलं, मम्मी घातली म्हणते. ठीक आहे, टाटा करू, टाटा कर.
नाही.
का बरं?
काय मम्मी मँगो खाते?
हां, नको.
मँगो खाते? मम्मी मम्मी अण्णा मम्मी होते ना.
हम्म. ठीक आहे,
चहा खाऊ.
खाऊ तर.
हा.
कोण आणलंय? कोण आणलंय? नाही आहे वॉटर नान संपलंय. हां ठीक आहे. सो परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि अन्वीचं बघितलं आता तुम्ही, तर असं पसारा करते. जस्ट आत्ताच काम वगैरे झालं आहे माझं, सो बसले होते आणि <laughs> चला तर पिक्चर छान लागलेला आहे मस्त. आता पिक्चरच बघते मी, म्हणजे सकाळी चालू केला होता, तसंच काम करत होते.
बाय.
आता जस्ट काम झालं, खूप उशीर झाला आहे. मनच करत नाही काम वगैरे करायचं. असं वाटतं ना कुठं तर दोन दिवस जाऊन निघून आराम करावं, कारण खूप चिडचिड व्हायला लागली, खरं माझी चिडचिड व्हायला लागली. आणि बघू आता कुठं तर मम्मीकडं जावं म्हणलं, त्यापेक्षा डबल काम मम्मीकडं लागतं. मम्मीला म्हणलं मी नाही येत नाही तुझ्याकडं. तर आता काय करू कळत नाही आहे. कुठं असं वाटतं दोन दिवस जरा आराम करून नाही का असं थोडं फ्री माइंडेड राहावं, पण कुठं जावं, कुठं जाऊ शकत नाही. पाईप आला होता, म्हणलं आता पाणी भरून घ्यावं. त्यांच्या मनानुसार कधी पाहिजे तेव्हा देतात, सांगावं लागतं. आता काय आपण भाड्याने राहतोय म्हणल्यावर त्यांच्या मनानुसारच पाईप वगैरे घ्यावं लागेल. पण ठीक आहे, असं देण्यामध्ये किती पण भरा, असं हे नाही करत की एवढंच भरा तेवढंच भरा.
तर मला काल लई राग आला. तर मी काल vlog shoot करत होते, पण काय झालं होतं काल की ही मॅडम सारखं इतकं सतवली, माझा मूडच गेला निघून. ही लई सतवली सारखं, ये येऊ का येऊ का मम्मी मम्मी मम्मी. मग त्याच्यामुळे मला काढायचंच नाही, मला शूट करायचं नाही, मग सोडून दिले. तर काय चाललंय? तर मी म्हणत होते सुट्ट्या, तर ह्या या वर्षी तर मी गावाला जाणार नाही आहे, कारण
Oh, Mami juga dede.
काय म्हणतात
Mami tak. Mami juga dede.
त्याला सुट्ट्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे मा जा गावाला जाणं पण कॅन्सल झालेलं आमचं.
Mami dede. Mami dede.
व हां, जय जय तू पण कर.
Dede.
मग कुठं जायचं म्हणल्यावर ह्याची सवय अशी आहे ना की मला ह्याच्यासोबत जाऊच वाटत नाही. म्हणजे इतक्या लांब आपण जातो आणि त्याच्यानंतर मग ह्याचं चालू होतं, उशीर झाला आहे, असं झालं आहे, लेकरू आहे सोबत, काय काय. तर ते माणूस कसला आहे ना मला तेच कळत नाही. लय विचित्र काय म्हणून माझ्या नशिबात पडला असला काय माहिती. एक तर बाप नाही आहे, बाप लहान होता तेव्हाच गेला, माझे वडील, तसं बोलायला नाही पाहिजे, पण लहान होते तेव्हाच गेले. आम्ही असल्या ह्याच्यामध्ये वाढलेलो आहे. तर माझ्या आईला कुठं म्हणलं ना जा घेऊन चल घेऊन कुठं तरी, तर म्हणायचं तुमचे नवरे येतील ना तेव्हा घेऊन जा. हे असला नवरा भेटला आहे की हा बाहेर गेल्यावर ह्याला ह्याच्या अंगात असं येतं, भूत येतं असं वाटतं मला. असं दात खातो, विचित्रागत करतो, काय माहिती सगळ्यांचेच नवरे असं, माझाच नवरा असा आहे, लई विचित्र आहे. त्याच्यामुळे ह्याच्यासोबत बाहेर जाणं म्हणजे असं अंगावर येतं ना मला. इथं पण तसंच करतो आणि गावात पण तसंच करतो, पण त्याच्या फॅमिली सो फॅमिली समोर करतो तरी ते शांत बसतात आणि मला दोष देतात, तू कशाला ओरडती, काय करते. अरे यार तुमचा लेक बघा ना, दात खातोय, काय पण फेकाफेकी करतोय, ते नाही बघत. चालू होतं त्यांचं. काय बोलायचं, नशिबात आलं तर त्याला निभावावंच लागेल. तर एवढं एक आहे की या जन्मात तर मला बाहेर जाण्याचं सुख नाही आणि बाहेर गेलं तरी हा सोबत असेल आणि ह्याची चिडचिड, ह्याचं ते सगळं असेल. आता काय माहिती हे कधी थांबतंय काय थांबतंय, त्याच्यामुळे इच्छा नाही होत. जाऊ दे, ज्याची त्याची मनात ज्याचे त्याचे भोगतील बरोबर, सोडा. तर अशी कहाणी आहे माझी. त्यामुळे बाहेर जायचं म्हणलं की अंगावर काटा येतो आणि दुसऱ्यांसोबत जायचं म्हणलं की एक लेकरू आहे सोबत आणि म्हणतात मग लेकरू पण मी एकटी असते तेव्हा मग काय गेले असते मी. आता हिला आहे, हा बाप दोन मिनटं घेत नाही, मग तो काय घेणार हिला आणि काय घेऊन बसणार, आणि लहान आहे आता, त्याच्यामुळे कुठं जाऊ शकत नाही.
नाही भूत.
मग अशी अवस्था आहे माझी बाहेर जायचं म्हणल्यावर.
नाही बाय
त्याच्यामुळं अंगावर काटा येतो नवऱ्यासोबत जायचं म्हणल्यावर.
नाही बाय
मला आता इच्छाच होत नाही त्याच्यासोबत कुठं जायची, फिरायची. कारण आणि पहिल्यापासून असा येतो, लग्नाच्या आधी कसं असतं, चार दिन की चांदणी, आणि लग्नानंतर मग रोजचं मड त्याला कोण रडा असं झालंय.
बाय बुटोना गेला
म्हणून नाही जाऊ वाटत आता कुठं पण. जाऊ दे, काय करायचं.
दादा बूट
अशी स्टोरी आहे माझी बाहेर जायचं म्हणल्यावर. तर जाऊ दे, जे होईल ते होईल. आणि काय म्हणलं, या आशेवरती सुधरेल हा माणूस.
नाही बूट नाही बूट
माझ्या फॅमिलीला किती त्रास देऊ, म्हणजे तू इथं शांत बसणार, तू इथं मस्त राहणार आणि मी एकटीला घेऊन खपणार.
तो नाही बूट तुझा बूट.
आणि मौज मजा पण नको अन्वीला म्हणजे घेऊन बसायचं असं होतं. त्याच्यामुळं नकोच, जो त्रास द्यायचा तुझ्या तुलाच घेऊन देईल मी, असं करणार. तर चला, अशी होती माझी स्टोरी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. दोन तीन दिवस ब्लॉग येत नाही, मनच करत नाही आहे गाईज, कारण कालचा तुम्हाला किस्सा सांगितला मी का करत होते, पण ही आणि मला असं केली ना म्हणून माझा मूड पूर्ण गेला. आणि काय करू, मूडच येत नाही कुठल्या गोष्टीला, मला करायलाच वाटत नाही. आज जरा खूप ह्याच्यामध्ये झाले मी, काय सांगू. तर अशी आहे स्टोरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.